ह्या वडवणी शहरात अशी जर काही कुठं तुम्हाला दिसून आल्याच्या नंतर आम्हाला आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याचं नक्कीच ऑपरेशन केल्याशिवाय राहणार नाहीत. तात्काळ आम्ही त्या ठिकाणी जायमोक्यावर जाऊन आम्ही बघितलं तर त्या ठिकाणी एक पन्नास साठ लोक असल्याचं दिसून आलं. काही बारके पाल्ले होते, काही वय वयोवृद्ध लोक होते, काही माता भगिनी होत्या. तर त्या ठिकाणी दिसून आल्यानंतर चौकशी केली त्या व्यक्तीने मी म्हणलं तू का सेवा करतो, तुला कुणी सांगितलं, कुठली संस्था आहे, ह्या या ठिकाणी तुला तुझी आर्थिक परिस्थिती कोण भागवतोय, तुझं कुटुंब कोण चालवतोय, तू का परिश्रम घेतो. म्हणजे त्या ठिकाणी त्याला विचारल्यानंतर तो थोडं वेगळं बोलला. त्या तुझ्याकडे काही संस्थेचे पेपर असते तर तो आम्हाला त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या संबंधित ताईला बोललो, मॅडमला, सन्माननीय शिंदे शिंदे मॅडमला, त्यांना माहिती दिली आणि मग आम्ही सांगितलं की तुझ्या विरुद्ध आम्ही कारवाई करणार आहे. का तर भविष्यात आमच्या वडवणी शहरात अशा प्रकार कुठेही घडू नये आणि जातीने कुठे एखाद्या स्थलांतर होऊ नये ह्या अपेक्षेने आम्ही त्या ठिकाणी गेलो. या ठिकाणी एस पी साहेबांना सुद्धा आम्ही कळवलेलं आहे. सन्माननीय शिवसेनेचे नेते अंबादास दानवे साहेब यांना मी फोन लावला, त्यांना पण ही माहिती दिली आणि मग या माहितीच्या माध्यमातून आम्ही सगळ्या गोष्टी एक शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून मी त्या गोष्टीचा पाठपुरावा करून नक्कीच त्या गोष्टीचा छडा लावल्याशिवाय राहणार नाही. हिंदू संस्कृतीच्या माध्यमातून त्यांच्या त्या हिंदूवर आघात कुणी करत असेल तर कुणीही आम्ही माफ करणार नाही. सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे विचार आमच्यातले गेलेले नाहीत. बाळासाहेब जरी गेले असले ते बाळासाहेबांचे विचार आम्ही कदाचित कुणाला अशा गोष्टी माफ करणार नाहीत. म्हणून तमाम वडवणीकरांना सांगतोय की ह्या वडवणी शहरात तुम्हाला दिसून आल्याच्या नंतर आम्हाला रीतसर माहिती द्या, ठिकाणी जाऊन त्याचं नक्कीच ऑपरेशन केल्याशिवाय राहणार.